नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत अ, पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील चौधरवाडीच्या फाटीवरती आणि या ठिकाणी करंजेपूल अ, ग्रामस्थांच्या वतीने भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाची बैलजोडी ठरली. बारामती एक्सप्रेस काशी आणि त्याच्या जोडीला कराडकरांचा भैरव पळाला. ही व- फायनलमध्ये आठ नंबरचे मानकर ठरले आणि काशीनं तब्बल तीन ते चार महिन्यानंतर जबरदस्त असा कमबॅक केला.
तीन महिन्यानंतर
आपल्या समवेत काशी बैलाचे मालक आहेत आगवणे साहेब आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल दादा, कसं काय आनंद आहे?
नमस्ते.
बऱ्याच दिवसानंतर काशीने कमबॅक केलाय जबरदस्त.
बऱ्याच दिवसांनी म्हणजे जवळजवळ तीन महिन्यातनं काशीने कमबॅक केला. बरेच जण लोकांनी नावं ठेवली बैलाला की बाबा बैल आता संपला, असं झालं तसं.
बर बर.
पण परवा दिवशी बी मोरा जोगवडी फाटीवर क- राहिला आणि आज पण फायनलला राहिला.
आज पण फायनल राहिला.
फायनलला
अं, जोगवडीच्या फाटीवरती कोणाबरोबर पायरा करण्यात आला होता?
जोगवडीच्या फाटीवर पा पायरा कोणाचा तर अं, रमेश बनकरचा शंकर होता.
आपले बरं बरं. आणि एकंदरीत काय झालं होतं, कशामुळं त्याचा पळ कमी झाला होता?
काय झालं तर बैलाला झालता निमोनिया.
बर
निमोनियातनं उठला, मग जरा थोडीशी सर्दी ही ती चालू झाली.
हं.
मग त्यातनं बैल आता कव्हर झाला जरा चांगल्यापैकी.
बर बर.
चांगला म्हणजे एकदम चांगलाच कमबॅक केला त्यांनी.
चांगला कमबॅक केला. त्या दिवशी जोगवडीला गाडी कुणी चालवली?
हा, जोगवडीला गाडी आपल्या ह्यानीचा शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीने आणि आज आबी ड्रायव्हर राजुरीकरांनी.
शुभम शुभम ड्रायव्हर डोरलेवाडी. कुठेतरी बैल का पळायचा कमी आला किंवा कुठेतरी तो अं, आजाराने ग्रस्त झाला किंवा त्याला कुठेतरी अं, थोडासा वेग कमी झाला, त्यानंतर न पैरे करताना दादा अडचण येते का?
हम्म. अहो जबरदस्त अडचणी आल्या, म्हणजे अक्षरशः इतका वैतागलो ना मी एका माणसाला वीस वीस फोन करत होतो, मध्यस्थींला, ह्यांना त्यांना, मॅनेजरला, पण काय नाही करू झालाय असलेच सगळ्यांची उत्तरं येत होती.
बर बर.
पण आता तुम्हाला सांगतो, त्या दिवशी गुलाल केल्यापासनं म्हणजे रोज दहा वीस फोन चालू झाले ना. आज तर काय तुमची मुलाखत बघितल्यावर विषयच मिटला, पायऱ्याला अडचणच येणार नाही अजून.
पायऱ्याला अडचणच येणार नाही.
हो,
कसं काय पायरा करण्यात आला होता कराडकरांच्या?
प आपलं गणेश बोधरे आहेत ना, आपलं काय बेंद्रे, हा गणेश मामांनी मला फोन केला होता की बाबा आज आपण पळू, नाही तर माझं सातला नियोजन चालतं, पण ते म्हणले आजच पळू, गुलाल करतो शंभर टक्के म्हणले.
हां हां गणेश मामा. हां बर बर बर
असा असा कराडचा पायरा आहे म्हणले, भैरव चांगल्यापैकी पळतो म्हणले, आणि चांगलं ती पण बैल एकदम चांगल्यापैकी पळला.
बर बर.
आता शेवटी आदतन बैलात जरा थोडासा फरकच पडतो.
काशीचं बैलगाडी शर्यत क्षेत्रात खूप मोठं नाव आहे दादा, एकदम सुंदर असा पळतो.
हो,
मात्र अं, मध्यंतरीचा काळ त्याचा थोडासा पडीचा काळ आहे, पण ह्या प- काळानं तुम्हाला काय अनुभव दिले?
पडीच्या काळाने एकच सांगितलं की बैलगाडी क्षेत्रात कोण कोणाचं नसतं, जर बैलाला गुलाला असेल तर सगळी आपली, नाहीतर आपली पण पडीच्या दिवसात आपल्याजवळ नसते, एवढं लक्षात ठेवायचं.
ह्यावेळेस वाटत होतं का आता एवढा मोठा अं, बैल ही आहे, आदत घ्यावं, आदतची खरेदी करावं, मग काय नियोजन केलं का?
नाही, आदतचं वगैरे नव्हतं नियोजन केलं, पण ही पायऱ्याला वैतागून मी दुसराच बैल बघत होतो आत्ता, म्हणलं दुसरा घ्यावा, पण परत ह्याला म्हणलं बाबा तुलाच सांभाळतो, आपल्याला हे काही ते आयुष्यभर दावणीचा सोडायचा नाही, इथंच राहणार आहे.
बर, दुसरा बैल. बरोबर आहे.
ज्याने आपलं नाव केलं आज पन्नास साठ फायनल आहेत, दहा बारा एक नंबरच्या फायनल आहेत, बस झालं आपलं, त्याच्यात समाधान आहे.
तुम्ही काशी का नाव ठेवलं होतं दादा त्याचं?
काशी काय झालं, आमचं ग्रामदैवत आहे अं, काशी विश्वेश्वर बारामतीचं, आणि त्याच्यामुळं त्याचं पुढचं काशी ही नाव मला भारी वाटलं की बाबा चला काशी म्हणून, मग त्याचं काशी नाव ठेवलं आणि ते सारथी बी लागलं एकदम लागलं.
हां हां म्हणून सार्थकी पण लागली.
हां,
काय काय खरेदी केली का आदतची वगैरे का नाही?
एक आहे शिव म्हणून घेतला होता मी, तो आहे, तो पण चांगल्यापैकी पळतोय आतापर्यंत.
बर, आज गाडी कुणी चालवली?
आज बाह्या ड्रायव्हर राजुरीने आणि आपला नागो ड्रायव्हरने गटाला चालवली.
गटाला चालवली.
हो,
दादा, <clears throat> एवढं अं, हे करत असताना सात कोणा कोणाची लागते? सुट्टी मेकर वगैरे कोण असतात?
आता सुट्टी मेकर आपलं गुंडाभाऊ आहे, तुषार आहे, नंतर आपला ह्यो कोण पिल ही सगळीजण असतात, रफिक ही ती.
हम्म. ठीक आहे. बैल आजारी असतो किंवा पळत नाही त्यावेळेस कोणाची साथ लागते का? फोन वगैरे येतात का दादा ह्या काळात?
नाही, कोणच फोन करत नाही, अजिबात फोन करत नाही. आणि ज्या लोकांना मी फुकट बैल दिला त्यांनी मला पंधरा पंधरा आणि वीस वीस हजार वायदी मागितली आणि मी कुणाचाही रुपया घेतला नव्हता आजपर्यंत.
बर, हे अनुभव येतात
अनुभव कोण नाही. बैलगाडी क्षेत्रात जर गुलाल असेल तर तुम्हाला विचारतात, नाही तर आपली सुद्धा आपली नाही, आपलीच आपल्याला नावं ठेवाय मोकळी होतात असं.
म्हणजे दादांनी वास्तव सांगितलेले, त्यांचे अनुभव सांगितले.
हां,
आता आगामी नियोजन काय असेल काशी
आहे आता सात तारखेला आहे, परत दहा तारखेला आहे.
दहा तारखेला?
हो,
त्याला एकंदरीत तुम्ही म्हणला निमोनिया झाला होता, कशा पद्धतीची त्याची ट्रीटमेंट घेतलेली होती?
त्याची ट्रीटमेंट काय झालं, आमचे ते व्ही टी पवार म्हणून आहेत डॉक्टर, ते आपले क कराडचे बल्लार डॉक्टर, त्यांनी बैलाला कवर केला चांगल्यापैकी.
कव्हर केलं.
हो,
चालतंय. चला दादा, तुमचं अभिनंदन आणि तुमच्या श- तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद.